तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे L P the Marathi vlogging चॅनलमध्ये. ते आता आम्ही सगळे गावी चाललो. हा अक्षय, हे भाऊजी, दिलीप भाऊजी, आयडी भाई. तो अन- अनुपची स्टाईल मारायला लागला भाई आता. आणि बघा टी सी तिकडे सगळ्यांचं तिकीट चेकिंग होत आहे. आमचे दोन तीन कॅन्सल झाले. तिथे सगळ्या बहिणी बसल्यात आणि मम्मी तिकडे बसले. मायरा कुठे हो? मायरा कुठे? मायरा कुठे गेली? ती बघा मायरा तिकडे बसले. चला, मेन प्रवास दाखवतो तुम्हाला आता थोड्या वेळात. आणि हे नितीन भाऊजी आपले. चला, भेटतो थोड्या वेळ. मित्रांनो, आता जरा नाश्ता करतोय. भाजी वगैरे सगळे नाश्ता करतोय. मित्रांनो, पत्ते पत्तेचा पण दाखवतो ना. तीन पत्ते घेतो आम्ही आता ट्रेनमध्ये. आपले पत्ते दाखवतो बाबा.
अहो मी काय बारा बारा सा- साडे अकरा पर्यंत मी तिकडे चौकीतच होतो. ते जरा म्हणजे पूर्ण टाइमपास चालू आहे बा साडे अकरा पर्यंत.
याला वेचला. चला या.
हा, तीन पासून आलो ते साडे अकरा.
कोण येते? तुम्ही पॅक?
हा, पॅक पॅक साहेब.
अरे यार, पॅक झाले सगळे.
दुपारी झालं, दुपारचं झालं, दुपारचं मी जात होतो बाईक मध्ये.
तुला काय होतं?
हो भाऊजी, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
पॅक झाले दोघं पण.
हो, बाकी ओके. गाडी फक्त ते आमची गाडी.
हे बघा आमची मायरा, बघा मायरा. हाय बोल, हॅलो तर बोल.
हॅलो.
टीव्हीवर बघ, टीव्हीवर दिसणार तो, टीव्हीवर टीव्हीवर दिसणार. हा, मी युट्यूबवर टाकणार, युट्यूब व्हिडिओवर.
अहो गाडी
बाप्पा दाखव, गणपती बाप्पा तुझा.
इन्शुरन्स आणि गाडी जरा बघ गाडी कवर होते.
चला, अजून एक डाव. मस्त खेळत राहणार, खेळत राहणार वन साइड. तर मित्रांनो, आता चिपळूणला मस्तपैकी उतरलो आता जरा चिल आउट करायला. हे बघा ते भाऊजी, मायरा बघा. हा आदित्य घेत, आदित्यने मायराला घेतलं उचलून. चला, फोटोशूट करतात, फोटोशूट चिपळूणचे, चिपळूणकर. एकदा उक्षीला थांबलेले मित्रांनो. हाच तो बोगदा. गोव्याला पण आम्ही इथेच थांबलेलो जाताना. चला.
मित्रांनो, आता कणकवलीला थांबली गाडी आणि मी बघा मकाने खातोय, मकाने मस्त फुल एकदम कॅमे कॅरेमल सारखे. नाही सॉरी, कणकवली पण नाही अजून, नांदगावलाच थांबली. चला जेवायला बसलेत ते बघा. इकडे बघा, इकडे बघा सगळ्यांनी. <laughs> हा चांगला चांगला आहे. अरे बाबा, वाईड अँगल मध्ये काढायला लागेल, थांबा एक मिनिट. जेवणाला बघा काय काय आहे. मेथीची भाजी पण आहे, नंतर सध्या जेवूया. चला, पप्पांनी गाणे लावले काय. आता अवधीचे तयारी होते सगळे बघा, नंबर वगैरे कापतोय. तिकडे पप्पांनी पैसे वगैरे आणलेत फुल चिल्लर मध्ये, वन साइड
तू मेसेज कर ना, मेसेज जात आहेत ना.
पूर्ण झोळी भरून चिल्लर आहेत. आधी आपलं कापतोय हौजीचे नंबर.
दोन सेहेचाळीस ला केलेला त्याने मला.
चला हो, इकडे जाते पिशवी जरा, पिशवी आणा ना जरा इकडे.
नंतर
पिशवी तर द्या एक मिनिट, मला दाखवू दे.
तुमच्या नंबरला घरात फोन येतो ना, मग मी माझ्या ऑफिसच्या लोकांना दिलाय.
मग करू शकतो का नंबर?
हो भाऊजी, ती पिशवी द्या हो जरा, एक मिनिट पिशवी द्या, एक मिनिट पिशवी द्या,
कर ना.
द्या इकडे.
नाही, नेट नकोच आहे.
थांबा, दाखव दाखवतो मला पैसे किती आले. चिल्लरच चिल्लर आपल्याकडे.
घेऊन यायचे ना, पण
हे बघा वन साईड, हे बघा पैसे घेऊन आले. हा थांबा ना जरा, तिकडे तिकडे काउंटर तिकडे आपलं. चला आता फटाफट फटाफट हे करतो. चला भेटतो थोड्या वेळाने. चला हे बघा वन साईड पैसे आहेत, पन्नास रुपये सुट्टे गेलेत.
नाही
मस्त इकडे लावून ठेवतो.
किती पाहिजे?
तिथे कसं त्याला करा चालू.
चालव बाळा, चालव चालव या.
My God,
number आला ना नंबर, नंबर फोडायचा.
हा अरे आय, अरे उससे नाही दाखवतो रे.
नंबर जे तुमचं झालं ना तो जल्दी पाय
हम्म तिकीट दाखवतो लोकांना.
लगेच सांगायचं माझ्या हौशी झाली.
हे बघा.
समजा त्याने पुढचा नंबर कॉल केला तर तिकीट बघ.
हो काय रूल आहेत, काय रूल आहेत? हो रूल काय आहेत?
असं आहे ना, सगळं पेड चालतं.
जल्दी पायला पाच रुपये, फोर कॉर्नरला पाच रुपये.
हा फोर कॉर्नर, हा
हा, फोर कॉर्नर.
पण नियम सांगा, एकाच तिकिटात होणे गरजेचं आहे, नाही तर तुम्ही दोन तिकिटांचे फूड कॉर्नर असं चालणार नाही.
हा, सगळ्यांना पाहिजे.
होता आता इकडे इकडे कॉर्नरच नाही एक, मग एक कॉर्नरच नाही मग.
हा,
अरे कॉर्नर असताना ना, आता समज ही तिकीट आहे हा, तर हा कॉर्नर नाही, हा पकडायचा.
आता इकडे बघा,
एक दोन तीन चार, एक दोन तीन चार.
शेवटचा नंबर सांगा. लाईनीचा शेवटचा नंबर, शेवटचा आणि पहिला नंबर.
त्यांच्यात कुठला पकडू मी?
ह्याच्यात एटी टू सत्तर, एक आणि सात.
अच्छा
म्हणजे आठ
अरे म्हणजे लाईन
ह्या लाईनीत सगळ्यात
चौऱ्याहत्तर
लाईनीचे पहिला आणि पहिला आणि पहिला आणि शेवटचा नंबर.
शेवटचा, ह्या लाईनीत सगळ्यात शेवटचा, पहिल्या आणि लाईनीत.
चला.
जल्दी पाहिला जल्दी पाहिला पाच रुपये, फोर कॉर्नरला पाच रुपये, टॉप मिडल बॉटमला दहा रुपये आणि पुलावची पंधरा रुपये.
ओके चालेल, चला करा चालू.
नंबर
चला चालू
हे सोनू आले.
अरे
स्टार्ट करूया.
सोनू तुझा किती नंबर आहे? सोनू तुझा nineteen
चालू करूया. पहिला number sixty three
six three sixty three
six three sixty three
पण नाही लागला.
seventy seven सत्याहत्तर एट झिरो ऐंशी
Eight zero eighty
fifty four five four fifty four one nine ninety Marathi रुपये
five four fifty four. हे कोणाला कळतंय का?
मराठी बोला, इंग्लिश बोला.
कळतंय
एकोणीस
एकोणीस
ना?
एक आठ अठरा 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 एक आठ अठरा वन सिक्स वन सिक्स्टी one एकसष्ट सिक्स एट सिक्स्टी एट अडुसष्ट
अठरा
नंबर मध्ये
डबल थ्री थर्टी थ्री तेहतीस फाय एट फिफ्टी एट अठ्ठावन्न सिंगल नंबर एट आठ twenty nine six zero sixty twenty nine
आठ twenty nine बोलले, twenty nine.
six five sixty five single number six.
ऐकत नाही आवाज.
हे दाखव दाखव
हे नंबर दाखव.
<laughs>
एकच नंबर
टॉप लागते काय मिडल.
आमचा आमचा लागायचा
अरे बघ कशी माझ्याकडे नाही
एकच होऊन गेलेलं तुझं.
दस
पाच रुपये ना जल्दी पाहिला.
सिक्स
Single single number six.
चार
येस,
टू वन ट्वेंटी वन.
शी सगळं जातंय, सगळं जातंय, सगळं जातंय मित्रांनो.
फोर ट्वेंटी वन ला चेक करा. बाय गो.
<laughs> फोकसच होत नाही भेंडी. आपले नंबर बघा.
आणि फुल हौजी ना.
नंबर पण दाखवतो. कायच होत नाही भाई, कायच होत नाही.
अरे उलट नाही, शोधण्यातच वेळ जातोय माझा.
एवढे नंबर बाकी आहेत. चला.
ट्वेंटी वन ला झालं.
मिडलला मी दोन अशी झोप.
फुल हौजी लागले.
मामा, एका तिकीटात सगळे झाले तर फुलावजी दिला. कसलं आता माझं फुल हौजी नाही होणार. एक तिकीट दिलं. मेरी ते
काय?
ओ सिक्स्टी सेवन झाले.
वन फोर फोर्टीन चौदा वीस.
फुलाजी फुलाजी.
हा? अरे यार.
जा जेवण.
लय जाते, लय जाते.
जा जेवण. मला दोन नंबर पाहिजे, दोन किती परिश्रम केले.
सगळं घेऊन गेली. हे बघ, ट्वेंटी सेवन बॉटमला पण पाहिजे, फुलावतीला पण पाहिजे होतं, आलंच नाही शेवटी.
शीट.
मला टू नंबर पाहिजे होता. रिझल्ट लागेल आता माझा जरा. एका टपल्यात गोळा करा, इकडे
चल
पंधरा.
भाई, तिकीट का छूट के दस रुपये एक्स्ट्रा है ना.
काय नाही, तू मनापासून तिकीट नाही काढले.
अहो, त्याने दोन तिकीट घेतलेले, म्हणजे दहाचे चार घेतलेले.
आता आता कानापासून किलोपासून चालू.
येस.
जिंकली, विनर विनर झाली, विनर बाय.
ते भाई, तिकीट जमा करो सब लोग.
फुल गेले आपले तिकीट गेले बाय.
हा, फेकून द्या.
कृष्णाताई जिंकले आज.
आणि बघ ललित, खोटं नाही, हे बघ, ह्याला मी राऊंड करून ठेवलेलं.
भाई, तिकीट जमा.
हा लकी नंबर समजून.
अरे बाप रे.
चला चला.
तिकीट द्या सगळे.
चला चला, पैसे आहेत अजून, खेळूया आपण मस्त.
जुने तिकीट द्या सर्वांनी. त्याचा एक रुपया परत मिळणार तुम्हाला.
चलो.
मी केलंय.
रात्रीचा म्हणजे लाल माठची भाजी, भजी आहे, कांदा भजी.
हा बघ, तू केलं म्हणजे काय प्रश्न? ते भेंडी गावावर लोकांना माझ्या चपात्या आवडत नाही.
भेंडी गावावर, भेंडी गावावर काय.
घर में सब लोग को मेरे चपाती नहीं पसंद.
चला या जेवायला. Bye bye. पत्ते चालू आहे, तीन पत्ते, चिल्लर नाही. टेबल लावला तशी टेबल लावा हो. रेडी बाय बी सुंदरेलं नाही, सर्वात जुगारी हाय.
किधर
ह्याला लय जास्त लागतात पत्ते. काय बेकार, आता आज जिंकणार आहे मजा.
तीस रुपये. अरे आता नाही घेणार आहे, सकाळी घ्यायची ना एक टाइम.
पण बाकीच्या त्या दोन निरुबाईना ती दुसरी डब्बीतली.
कुठल्या दोन? ती पण घ्यायची का?
चलो.
शांत तुला.
सगळं दाखवतो मला पत्ते दाखवतो मला. आलेले मित्रांनो, मजबूत पैसा तिकडे. आपण जरा थोडं लॉसमध्ये सध्या. चहा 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 पे चहा पे. काय नाही, आपण परत पैसा कमवूया, टेन्शन नाही. आता पप्पांचे डाव आहे पिसायचे. चलो.
Помню имена, лица, номера. Я помню только пин-код за мастерства.